एकशे आठचा स्क्वेअर. याला दुसरी एक पद्धत आहे. एक शंभरून किती किती मोठा, शंभरून किती मोठा आहे? आठ मोठे आहेत. तर मग आठ मोठे, शंभरून किती मोठे आहेत? आठ मोठे आहेत. आठ, आठमध्ये आठ प्लस करायचं, आठमध्ये तितकीच संख्या प्लस करायची, आठमध्ये तितकीच संख्या प्लस करायची. किती होते? एकशे सोळा. एकशे सोळा. आता आठचा स्क्वेअर करून टाकायचा. आठचा स्क्वेअर किती होते? चौसष्ट. चौसष्ट इथे लिहून टाकायचं. तर याचं उत्तर काय आहे? अकरा हजार सहाशे चौसष्ट हे याचं उत्तर आहे. एकशे आठचा स्क्वेअर काय आहे? अकरा हजार सहाशे चौसष्ट. असेच आपण आठ असतात, बारा जास्त असतात. शंभरून किती जास्त असतात? बारा. हां, तो बारा लिहून टाकायचा. हां, बारा किती होतात? एकशे चोवीस. शंभरून किती जास्त आहेत? बारा. बारा जास्त आहेत. बाराच काही बारा प्लस करायचे किती होतात? एकशे चोवीस. एकशे चोवीस लिहून टाकायचं. आता बाराचा स्क्वेअर करायचा. बाराचा स्क्वेअर किती होते? एकशे चव्वेचाळीस. हां, इथं एकशे चव्वेचाळीस लिहा. या स्थानी एका अंकाच्या स्थानी दोनच अंक घ्यायचे, एका अंकाच्या स्थानी दोन अंक घ्यायचा. आता हे चव्वेचाळीस घेऊन टाकता, हे दोन अंक चव्वेचाळीस होतात. एक आहे की हातचाल देवता, एक आहे ना हातचाल देवता. तर याचं उत्तर काय आहे? हे याचे उत्तर. Thank you.